फुलावरील बंदी उठली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी होती. काय पहिली प्रतिक्रिया?
खरं तर मी अतिशय हे आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मी प्रथमतः सबका मालिक एक साहेबांच्या चरणी नमन होऊन हा निर्णय खरं त्यांना मी समर्पित करतो, ज्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढ्याला यश मिळालं. तर कोविडच्या नंतर सगळ्याच देशभराच्या मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल वाहण्यामध्ये बंदी होती. अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबाच्या समुद्रात फुल वाहण्याची. पण कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती. न्यायालयाची लढाई, न्यायालयात हे प्रकरण अडकलं. मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली. शेवटी या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहेत ते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती हे ज्या न्यायालयात गेले, आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांची विनंती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली. मी त्या सर्व आमच्या याचिकाकर्ते जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता तो सातत्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं. त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते.
बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता, या आपल्या ग्रामीण भागातला शेतकऱ्यांचा फुलांचा विषय होता, तो तडीस नेण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला. फक्त तो राधाकृष्ण विखे पाटलामुळेच भेटला, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.